नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
हॉटेलचे नाव जगदंब, पण होते दारू विक्री. पोलिसांकडून रेड मारून धडाकेबाज कामगिरी. नेवासा तालुक्यातील कौठा या गावी सुरू असलेल्या बेकायदेशीर व अवैध येथील हॉटेलमध्ये गावठी दारू तसेच देशी विदेशी दारूवरती सोनई पोलिसांनी धडक कारवाई केली आहे. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी नेवासा तालुक्यातील कौठा ते कुकाणा रोडवरील हॉटेल जगदंबा येथे बेकायदा दारू विक्री होत असल्याचे सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांना माहिती मिळताच police head constable Appa Tamnar, police Naik Balasaheb Tagad, police constable Dnyaneshwar Aghav, चालक पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोरुडे यांचे पथक तयार करून तेथे सुरू असलेल्या बेकायदा दारू विक्रीवर छापा टाकत कारवाई केली. कारवाई दरम्यान 12,915 रुपये किंमत असलेली विदेशी, देशी विदेशी कंपन्यांची दारू या पथकाने जप्त करत आरोपी अमोल रामभाऊ आगळे, वय 30, यास ताब्यात घेतले. पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर आघाव याच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 39/2025, महाराष्ट्र दारू कायदा कलम 65 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सोनई पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Appa Tamnar हे करत आहेत. नेवासा प्रतिनिधी रोहित गवळी सर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.